नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
भारताच्या इतिहासात 25 जून 1975 रोजी देशात राष्ट्रीय आपत्काल घोषित करण्यात आला होता. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशात आजचा दिवस हा आणीबाणी विरोधी दिन असल्याचे भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर जळकेकर महाराज यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. Congress ने केलेल्या काळ्या पापाचा आज आठवणीचा दिवस असून संविधानाची गळचेपी करणाऱ्यांना आज संविधानाचा पुळका आला असल्याचे वक्तव्य जळकेकरांनी केले. यावेळी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
खरं म्हणजे आजच्या पत्रकार परिषदेचं कारण हेच होतं की बरोबर 25 जून 1975ला आज संविधान बचावच्या घोषणा देणारी कपाळ करंटी दळभद्री जी Congress आहे आणि त्या Congress सोबत असणारी जी त्यांची इंडिया आघाडी आहे, यांनी राष्ट्रपतींवर प्रचंड दबाव टाकून इंदिरा गांधींनी त्या टायमाला जी आणीबाणी लावलेली होती आणि आणीबाणी लावून संविधानाची जी गडचेपी केलेली होती, आज यांना संविधानाविषयी खोटा पुळका उत्पन्न होतो. त्या संविधानाचे कर्ते, त्या संविधानाचे सर्वसर्वा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भंडारा लोकसभेतून आणि मुंबईच्या लोकसभेला उभे राहिल्यानंतर 2 वेळा पराजित करणारी कपाळ करंटी Congress आहे. त्या टायमाला नेहरूजींच्या कार्यकालामध्ये बॅलेट पेपर असल्यामुळे बॅलेट पेपरवर 78,000पेक्षा जास्त मतं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पडलेली होती ती बाद ठरवण्यात आली आणि बाद ठरवून ठरवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पराजय केला. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं चांगलं संविधान जगामध्ये ज्याची कीर्ती आहे, ख्याती आहे, ते दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संसदेची पायरी चढू द्यायची नाही असा कुटील कारस्थान करणारी कपाळ करंटी Congress आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान बचावच्या वल्गना करते. पण यांनी 75 ते 77च्या काळामध्ये जो अतिरेक केला होता, ज्यामध्ये अटलजी असतील, ज्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंगजी असतील, राजनाथ सिंग यांच्या आई वारल्यानंतर आईच्या अंत्ययात्रेला आणि अंतिम दर्शनाला सुद्धा या कपाळ करंट्या Congress ने त्या टायमाला त्यांना भेटू दिलं नाही. इतकी क्रूर अत्याचार आणि अन्यायाची भूमिका ज्या Congress ने केली, त्या Congress च्या त्या काळ्या पापाची आठवण खऱ्या अर्थाने आज आपल्या प्रत्येकापुढे आपल्या माध्यमातून यावी, त्या निमित्ताने पत्रकार परिषदेचं आज आयोजन केलेलं होतं. मिसाबंदीमध्ये जे आपले अनेक कार्यकर्ते खऱ्या अर्थाने त्यावेळेस कारागृहामध्ये होते, अगदी वयाची 12 वर्ष वय असताना उदयजीसारखी अशी 33 ते 34 जण आज आपल्या पूर्ण jalgaon शहरामध्ये आहेत. jalgaon महानगरच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या, आमदार महोदयांच्या सर्वांच्या माध्यमातून त्या 9 मंडलामध्ये जाऊन त्या प्रत्येकाचा त्यांच्या घरी जाऊन सन्मान करण्याची एक चांगल्या पद्धतीची योजना आज आमच्या भारतीय जनता पार्टीने नियोजित केलेली आहे. आणि त्या प्रत्येकाचा सत्कार सन्मान व्हावा की तुम्ही त्यावेळेस केलेल्या त्यागाच्या भूमिकेतून आज खऱ्या अर्थाने वैभव आपण सगळेजण पाहत आहोत, म्हणून त्यांचाही सन्मान करण्यात येणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.